आश्वासन सर्वसामान्य माणसांना सत्ताधारी पक्षातले लोक देत होते आज एकतीस तारखेचं त्यांनी उद्घाटन करणार असं आश्वासन दिलं होतं आम्ही बघायला आलो होतो एकतीस तारखेला उद्घाटन होत आहे का नाही मग राजू पाटील साहेब इथले स्थानिक मनसेचे आणि मनसेचे महाराष्ट्राचे नेते यांना आम्ही फोन केला की साहेब आम्ही या पलावा पुलासाठी आंदोलन करतोय तुम्ही हे व्हा आणि आम्हाला आनंद होतो की मनसेचे सर्व पदाधिकारी आणि राजू शेठ इथे या आंदोलनामध्ये सहभागी झाले आता एकत्रित मिळून सत्ताधारी पक्षाच्या लोकांना जाब विचारण्याचं काम आम्ही करतोय आपण बघत असाल त्या पलावा पुलाचं अर्धवट काम असताना सारखं ता वारंवार तारखांवर तारखा देऊन जनतेची फसवणूक करून त्यांची फक्त मतं लाटण्याचं काम सत्ताधारी पक्षाचे लोक करतात त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे आणि आम्ही सगळे एकत्रित इथे आंदोलन करतो राज्यात मनसे चित्र दिसलं तर आम्हाला आनंदच होईल परंतु ह्याचा निर्णय आमच्या पक्षप्रमुख दोघांचे दोन्ही पक्षप्रमुख घेतील आणि पुढे जर असं झालं तर आम्हाला आनंदच होईल कार्यकर्ता म्हणून आमचा फोन आला की आम्ही पलावा पुलाची जी उद्घाटनाची जी तारीख दिली होती एकतीस मे तर ती काय पलावा पूल चालू तर होत नाही आम्ही पाणी करायला येतो तुम्ही याल का म्हटलं आमची एक मिटिंग आहे नक्की येऊ आम्ही त्या अनुषंगाने आज आलेलं आहे इथे जरी या पलावा पुलाची आम्ही पाणी करायला आलो असो हा पूल निवडणुकीच्या काही दिवस आधी शंभर टक्के तयार होईल ह्या मला खात्री परंतु हा पूल चालू झाला तरी पुढचे प्रश्न सुटणार नाही आहेत ट्रॅफिक अजून होणार आहे इथे दोन पुलांचं सा काम चालू आहे दुसऱ्या पुलाचा अजून काय पायपोस नाही आहे कशात तिथे पा पालावा जंक्शनला जे अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावर पिल्लर आलेले आहेत तेवढा भाग पण मला वाटतं तो तसाच ठेवलेला आहे त्यांनी त्यामुळे तो पूल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इथला काय प्रश्न सुटणार नाही आहे तो पूल झाल्यावर पण याच्या पुढची जी लँड ॲक्विजिशन आहे ती झालेली नाही आहे तिचे पैसे दिलेले नाही आहेत त्यामुळे हे पूल होतील हे फक्त यांचे टेंडर पुरते किंवा असे दिसायला होतील याच्याने दिलासा किती मिळेल याबाबत आम्ही अजून तरी शासक आहे परंतु घेतलेलं काम कसं तरी एकदा पुरं होऊ देत पुढच्या अडचणी काय आल्या कशा सोडवायच्या ते एकत्र बसून किंवा आमचे विचार जर ऐकले तर आम्ही त्यालाही मदत करायला तयार आहे परंतु हा पूल निवडणुकीच्या पंधरा दिवस आधी चालू झाला हे त्या महापालिकेच्या तरी हा प्रश्न इथला पडला नाही याच्यावर आम्ही थांबवतो आपण पैसे काय त्यांना कमी पडले असेल तर म्हटलं दा या घ्यायला हे दिपेची शिवसेनेचे जे सगळे गाजर वगैरे घेऊन आलेले आहेत मला आता गाजर दाखवा यांना गाजर काय लोकांना त्याने गाजर दाखवलं लाडकी बहीण योजना वगैरे आणून आणि मतं घेऊन गेलेत जे झालेले आहेत ते यांना फक्त टक्केवारीचा पैसा पाहिजे असतो इथला या पुलाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ठेकेदार त्याला अजून तीन पुलांचं काम आहे दिव्याचा पूल आहे अजून एक पूल आहे असा एवढा मोठा काय तो कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही कामाची क्वालिटी बघून तुम्ही बघाल कालच मान्य सुप्रीम कोर्टाने पण ताशेरे ओढलेली आहेत जो गोडबंदर रोडचा जो टनेल होता चौदा हजार कोटीचा काय तर रस्ता होता त्याचा ब टेंडर त्यांनी परत फेरनिविदा काढायला सांगली आहे का तर एल एन टीने तो त्याची बोली तीन हजार कोटी कमी लावली होती तीन हजार कोटी आमच्या के डी एम सीचा एका वर्षाचा बजेट नाही आहे तर काय किती पैसा खायचा किती भ्रष्टाचार करायचा याला काही लिमिट आहे ना म्हणून त्या नोटा दाखवल्या त्यांना कमी पडल्या असेल म्हणून घ्या ते काही येणार नाही त्यांना ह्याच्याने काय फरक पडतो संपूर्ण राज्यामध्ये दोन्ही बंधू चर्चा आहे आणि आपण एकत्र आज आंदोलन केलेलं आहे नाही चांगले मराठी माणसाची एक आशा आहे या दोघांकडनं आणि त्याचा निर्णय ती लोकं घेतील तर शेवटी याच्यात मराठी मन आणि राजकारण दोन्ही गोष्टी आहेत त्यामुळे त्यांचा ते निर्णय घेतील परंतु इथे चांगल्या कामांसाठी आम्ही नेहमीच एकत्र येत असतो माझ्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की तहान मोर्चा काढल्या दिसत बी जे पीची माणसं आली होती इथे डोंबिलीची संस्कृती नाही आहे राजकीय संस्कृती अशी नाही आहे आम्ही एकत्र काम करत असतो चांगल्या कामासाठी जी काय संस्कृती इथली राजकीय बिघडवली ती ठाणेवाल्यांनी येऊन बिघडवली त्यामुळे आता यापुढे आम्ही एकत्र येऊ आणि आगामी निवडणुका जर पालिकेच्या तुम्ही बोलत असाल जर आमच्या इथे व्यवस्थित जमलं तर आम्ही स्थानिक लेवलला विचार पण करू आणि तशी मतं आमची आमच्या नेत्यांनी देऊ त्यासाठी आम्हाला काही अधिकार दिलेले आहेत चलो